मराठ्यांचा शेकडोचा बळी जाण्यापेक्षा एकाचा बळी गेलेला बरा-मनोज जरांगे. आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली. मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. येत्या 20 तारखेला पुन्हा आमरण उपोषण करणार. 20 तारखेला महाराष्ट्रातील मराठ्यांची बैठक ठरवली जाणार. 288 जागा लढवायच्या की पाडायच्या याबाबत बैठकीत निर्णय होईल. छगन भुजबळांनी धनगर बांधवांचा वापर करून राजकीय फायदा घेऊ नये. धनगर आणि मराठ्यांचं वैर भुजबळांनी लावलं.
नाही, त्यांच्यावर नाही उत्तर देत आम्ही, कारण त्यांना विरोधक मानलेलं नाही. ज्या माणसाला आपण विरोधक मानत नाहीत त्यांच्याविषयी नाराजी व्यक्त करायची नाही आणि राग पण व्यक्त करायचा नाही आणि आनंद पण नाही. कारण स्वतःचा समाजाला असं वाटतंय की STतून जर आरक्षण मिळालं, धनगर बांधवांना असं वाटतंय की आपल्या लेकराला आणखीन जास्तीच्या सुविधा मिळतील, याच्यात तर काय हे खाऊ देत नाहीत आणि मिळत पण नाही. त्यामुळं त्यांचा आग्रह तिथं आहे. छगन भुजबळनं ते काम करणं खूप गरजेचं आहे. ST आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पाहिजे, म्हणजे गोरगरीब धनगरांना जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ते पोरं अधिकारी होतील, मोठे होतील. उगाच छगन भुजबळनं सामान्य धनगर बांधवांचा असा वापर करून स्वतःचा राजकीय फायदा उचलू नये. धनगर बांधवांना, गोरगरिबांना किती फायदा होईल हे छगन भुजबळनं बघितलं पाहिजे. हे करता करिता सगळा छगन भुजबळ आहे. यांनी काहीही म्हणले तरी आमची त्यांच्यावर रागही नाही, नाराजी पण नाही आणि धनगरांचं आणि मराठ्यांचं कधी वैर नव्हतं करणं गरजेचं आहे. कारण मला माझा समाज महत्त्वाचा आहे, समाज माझ्यासाठी मोठा आहे. एक महिन्याचा वेळ दिला आहे, त्या महिन्यात काय झालं आहे, काय केलं आहे हे लक्षात आलं आहे आमच्या.
कल की सभा कैसी हुई वो एक।
त्याच्यामुळं आम्ही कुठं म्हणलो की तुमच्यावरचा आमचा विश्वास उडाला आहे किंवा तुम्ही आम्हाला काय केलं आहे. आम्हाला एक कळालं आहे, आम्हाला 13 तारखेपर्यंत आरक्षण नाही मिळालं हे आम्हाला पक्का माहीत. बाकीचा दोष आम्ही तुम्हाला देत नाहीत किंवा देऊन उपयोग बी नाही. तुम्ही चुकीचे जरी आम्ही म्हणलो तरी उपयोग नाही आहे, कारण आम्हाला तर 13 तारखेला आरक्षण मिळालं नाही. पुढची रणनीती आमची सुरू झाली. आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली. आम्ही संयमच बाळगलेला आहे. संयम बाळगला नसता तर शंभूराजे साहेबांचा शब्द आम्ही पाळला नसता किंवा त्यांना दिला नसता. आम्ही संयमच आहेत. बहुतेक फडणवीस साहेब करू देत नसतील किंवा मराठ्यांना काही मिळू देत नसतील, कारण त्यांना छगन भुजबळ गरजेचा आहे दिसतोय असं. कारण लक्षात येत आहे अजित पवारांचं चाललेल्या त्यांच्या पक्षात असणारे 2-3 पालकमंत्र्यांचं मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र, बीडमध्ये मराठ्यांना गोरगरिबांना होणारा त्रास हे लक्षात येत आहे. आणि फडणवीस साहेबसुद्धा एखाद्या वेळेस मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून दबाव आणत असतील बाकीच्या मंत्र्यांवरती सगळ्याच. आणि काही मंत्री आहेत तर ते मराठ्यांवरती अन्याय करतायत. संयम आम्हीच बाळगायचा किती दिवस, ह्यो बी आमच्या पुढं प्रश्न आहे आता. ठीक आहे, आता 13 तारखेपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं, कसं मिळवायचं ते आता बघतो आम्ही.
Loknayak news.